नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी कर्जमाफीबद्दल महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलोय. सरकारने नुकताच पन्नास हजार रुपयाची सरसकट कर्जमाफी जाहीर केली आहे. त्यासंबंधीचा gr सुद्धा जारी झाला आहे. तर चला जाणून घेऊया कर्जमाफीची संपूर्ण प्रक्रिया, पात्रता आणि ती कशी करायची आणि ekyc कशी करायची ते या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. या योजनेमुळे अनेक शेतकऱ्यांचे कर्जमुक्त होण्याचे स्वप्न पूर्ण होत आहे. जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि त्यामुळे राज्य सरकारने या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना लागू केली होती. ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे आणि त्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. चला आपण पाहूया की शेतकरी कर्जमाफीसाठी ekyc कशी करायची. तर आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरला भेट द्या. तिथे आपला मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करा. महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी पोर्टलवर जा. तिथे आधार नंबर ऑप्शनवर क्लिक करा. आपल्या जिल्ह्याची लिस्ट डाउनलोड करा. लिस्टमध्ये आपले नाव आहे का ते तपासा आणि ekyc पूर्ण करा. मोबाईल नंबर टाकून आधार ओ टी पी किंवा बायोमेट्रिकद्वारे ekyc पूर्ण करा. हे सगळं केल्यानंतर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र ठरू शकता. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या जीवनात कर्जमाफी म्हणजे एक नवी आशा. या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुमचं ekyc लवकरात लवकर पूर्ण करा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.